मित्रांनो, महाराष्ट्रातील या तीन मंदिरात घडतं असं काही विचित्र, ज्यांचा चमत्कार विज्ञानाला सुद्धा समजू शकला नाही. नंबर एक, श्री क्षेत्र औंढा नागनाथ मंदिर. या मंदिराची स्थापना स्वयं महादेवांनी केली होती अशी मान्यता आहे. या मंदिराची शिवलिंग दिवसातून अनेक सावल्या बदलते आणि याचं कारण काय आहे कोणालाच माहिती नाही. नंबर दोन वर येते कोल्हापूरची महालक्ष्मी. मित्रांनो, या मंदिरात असलेली ही मूर्ती दिवसातून तीन वेगवेगळ्या कलर मध्ये बदलत असते आणि मुख्य म्हणजे या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा प्रकाश नाही. नंबर तीन वर येतं नाशिकचा काळाराम मंदिर. या मंदिरामध्ये रामाची मूर्ती आहे जी काळ्या कलर मध्ये आहे, परंतु ज्या वेळेस या मूर्तीवर सूर्याचा प्रकाश पडतो त्यावेळेस ही मूर्ती सोन्यासारखी चमकते. परंतु असं का होतं अजूनही कोणालाही माहिती नाही. ही माहिती आवडल्यास अनेक लोकांना शेअर नक्की करा.